सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
असं म्हणतात की इच्छा असेल तर मार्ग दिसेल, या म्हणीप्रमाणे शिखर शिंगणापूर येथील माणदेश कन्या कुमारी डॉक्टर अमृता जगन्नाथ दडस हिने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये वैद्यकीय क्षेत्रातील MBBS पदवी यशस्वीरित्या संपादन केली. याबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. आई शेतामध्ये जाऊन शेतमजुरी करते, तर वडील एका छोट्याशा पतसंस्थेमध्ये कर्मचारी म्हणून काम करतात. अशा परिस्थितीमध्येही तिने कुठेही न थांबता, खचून न जाता आज वैद्यकीय क्षेत्रामध्ये मोठे यश मिळवले आहे. तिच्या या शैक्षणिक प्रवासाची यशोगाथा महाराष्ट्र देश न्यूज मराठी चॅनलच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. तिच्या या यशाबद्दल महाराष्ट्र देश न्यूज मराठी चॅनलच्या वतीने सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
नमस्कार सर्वांना. प्रथमतः आज महाराष्ट्र देश न्यूज मराठी चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आणि या ठिकाणी आज एक संघर्षाचे गाथा आपल्यासमोर उलगडण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. संघर्षमय जीवनामध्ये पुढं जाऊन इतरांसाठी दीपस्तंभाप्रमाणे एक मार्गदर्शक आणि प्रेरणादायी प्रवास ठरवणारं व्यक्तिमत्व, अर्थात मूळ गाव टाकेवाडी आणि सध्या शिखर शिंगणापूरला स्थायिक झालेलं दडस कुटुंबातील कुमारी डॉक्टर अमृता जगन्नाथ दडस ही आज या ठिकाणी उपस्थित आहे. तर तिच्याशी आपण तिच्या या प्रवासाविषयी आपण जाणून घेणार आहोत. जाणून घेण्यापूर्वी खरं तर अमृताने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये, अगदी घरामध्ये प्रचंड कठीण परिस्थिती असताना देखील, आर्थिक अडचणी असताना देखील एक उत्तुंग असं यश मिळवलेलं आहे आणि विशेष करून त्यासाठी तिचा प्रवास आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सुप्रभात अमृता, डॉक्टर अमृता, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत या स्टुडिओमध्ये. प्रथमतः आज या ठिकाणी आपण इतरांच्यासाठी निश्चित आपला प्रवास खूप प्रेरणादायी ठरणार आहे. आज आपण MBBS पूर्ण केला आणि MBBS पूर्ण करत असताना यशस्वीरित्या अगदी चांगल्या गुणाने, चांगल्या मार्काने यश संपादन केलेलं आहे. त्याबद्दल प्रथमतः तुझं सर्वांच्या वतीनं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि खूप साऱ्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. तर अमृता, एकंदरीत मी हे विचारताना प्रथमतः तुला असं विचारतो की तुझ्या कुटुंबाची पार्श्वभूमी या संदर्भानं तू थोडंसं सांगण्यापूर्वी तुझा जो आत्ताच तू शिक्षण पूर्ण केलेलं आहे, म्हणजे कशामध्ये पदवी कशा पद्धतीने पूर्ण केली याच्या संदर्भानं थोडंसं सांग.
मी माझं MBBS Talegaon Dabhade मधून पूर्ण केलेलं आहे. माझं प्राथमिक शिक्षण शिखर शिंगणापूरमध्ये झालेलं आहे चौथीपर्यंत. त्यानंतर मी वावर हिरेमध्ये दहावीपर्यंत माझं शिक्षण झालेलं आहे आणि तिथून पुढे 11वीसाठी मी कराडमध्ये ॲडमिशन घेतलं होतं. तिथे 2 वर्ष गेले माझे आणि त्याच्यानंतर नीटची परीक्षा देऊन मला गव्हर्मेंट कोट्यातून मला तळेगाव दाभाडे इथे ॲडमिशन मिळाल्यामुळे तिथे मी माझं पूर्ण MBBS complete केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता पुढची नीट PG तयारी सुरू आहे.
तुझ्या या प्रवासामध्ये तुझी सुरुवात प्रथमतः जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये झाली.
हो, जिल्हा मराठी शाळेतूनच झालेली आहे 10वीपर्यंत.
हा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिखर शिंगणापूर का सिंगणापूर?
शिखर शिंगणापूर.
शिखर शिंगणापूरमध्ये. छान, व्हेरी गुड. म्हणजे अखंड महाराष्ट्राचं जे कुलदैवत म्हणून समजलं जातो, लाखो म्हणजे भक्त त्या ठिकाणी येत असतात, अशा ठिकाणी तुझी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये सुरुवात झाली, ही एक आनंदाची बाब आहे.
हो. हो.
माध्यमिक शिक्षण आहे ते तुझं कोणत्या शाळेत झालं?
वावर हिरे, पानलिंग विद्यालय वावर हिरे इथे.
पानलिंग विद्यालय वावरे. मग त्यावेळेला शिखर शिंगणापूर मधून तू वावरेला कशी येत होते?
वावर हिरे इथे. बस बसने येऊन जाऊन करायची.
बर, त्यावेळेला काय अडचणी यायच्या काय?
बस सकाळी काही प्रॉब्लेम यायचा नाही, पण संध्याकाळी येताना एकच बस असायची. ती गेली तर मग रात्री खूप लेट व्हायचा, घरचे कोणाला बोलवायला लागायचं नाही, असं प्रॉब्लेम यायचे, बसचे प्रॉब्लेम असायचे
हा, म्हणजे त्यावेळेला बसची संख्या कमी असायची, वाहतूक व्यवस्था कमी असायची आणि अशा वेळेला घरच्यांना आपली मुलगी घरी असतोपर्यंत चिंता राहायची.
सख्खे कमी. हां, चिंता राहायची खूप.
ओके, ठीक आहे. म्हणजे यावेळेला दहावीला शिकत असताना त्यावेळेला तू काय स्वप्न पाहिलं होतंस का?
मला पहिल्यापासूनच डॉक्टर बनायचं होतं. तशी सुरुवात मी अभ्यासाला 9वीपासून केली होती. याच्या आधी एवढं अभ्यासाचं नव्हतं, काय वातावरणही नव्हतं आणि तेवढे हे नव्हतं. त्याच्यानंतर माझ्या शिक्षकांनी तिथल्या प्रोत्साहन दिलं, मग हळूहळू अभ्यासाला सुरुवात केली 9वीपासून. मग तो स्कोर वाढत गेला आणि मग 10वीमध्ये पण असं पहिला नंबर मिळाल्याचं यश मिळालं होतं.
दहावीमध्ये पण तू प्रथम होती त्यावेळेला पानलिंगच्या विद्यालयामध्ये.
हां. हो.
मला वाटतं रयत शिक्षण संस्थेची ती शाळा आहे.
हां, शिक्षण. हो.
अतिशय चांगलं युनिट आहे, खेळाला पण तिथं खूप चांगला वाव आहे आणि अशा शाळेमध्ये तुझं माध्यमिक शिक्षण पूर्ण झालं.
हो. क्रीडा आहे. हो.
बरं, याच्यामध्ये या प्राथमिक लेवलला तुम्हाला कोण शिक्षक होते?
मला शिंगारे सर म्हणून होते, जाधव सर म्हणून होते, रुपनवर सर होते, करे सर म्हणून होते.
बर, ओके. हा हा हा.
या सगळ्यांचा खूप मोठा वाटा आहे माझ्या 10वीपर्यंतच्या शिक्षणामध्ये. त्यांनी खूप मला प्रोत्साहन दिलेलं आहे आतापर्यंत.
बरं, मग दहावी नंतर तू प्रवेश कुठे घेतला?
11वीला मी कराडला शिकायला गेले.
ते कसं काय ठरवलं, म्हणजे ते कसं काय लक्षात आलं तुझ्या?
ते मला आधीपासूनच ठरलं होतं माझं की एक तर साताऱ्याला जायचं नाही तर कराडला जायचं. तर मग ते कराड असं घरच्यांच्या सल्ल्याने मग ते कराड घेतलं.
हां, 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 हां. बर.
कराडला ॲडमिशन घेतलं आणि मग तिथेच 11वी 12वी केलं सद्गुरू गाडगे महाराज कॉलेजमध्ये.
ओके, तेही रयतच युनिट आहे.
तेही रयतच आहे.
नक्कीच. आणि विशेष म्हणजे आज अण्णांची पुण्यतिथी आहे.
हो.
आज 9 मे आहे.
हो.
आज कर्मवीर भाऊराव पाटील ज्यांनी शिक्षण गंगा म्हणजे घराघरामध्ये अगदी वाडी वस्तीवरती पोहोचवले, अशा अण्णांच्या पुण्यतिथी दिवशी नेमका आज तुझी मुलाखतीचा म्हणजे या ठिकाणी योग आलेला आहे.
हो. हो.
खूप चांगला योग आहे. आणि विशेष म्हणजे तुझा प्रवास सुद्धा अण्णांच्या शाळेमध्ये जास्त काळ झालेला आहे.
सरांना झालं.
या सगळ्यामध्ये जात असताना असे काही प्रसंग, अशा काही अडचणी आल्या की त्यावेळेला तुला असं वाटलं की आता थांबावं लागतंय की काय, असे काही प्रसंग आहेत का?
शाळेत असताना पण झाले होते की प्रवासामुळे तर वेळ नाहीच मिळायचा अभ्यासाला. आणि जेव्हा 11वी 12वीला पण होते तिकडे, तर ते नवीन ठिकाण, नवीन ठिकाणी राहायचं, हॉस्टेलला प्रॉब्लेम यायचे, खाण्याचे वगैरे प्रॉब्लेम राहायचे. त्याच्यामुळे थोडे होते प्रॉब्लेम, पण थांबायचं नव्हतं. <chuckles> कारण की पूर्ण तर करायचं, एवढं लांब घेऊन येतोय आपण, घरच्यांच्या अपेक्षा असतात आपल्याकडून.
हा हा हा, नक्कीच नक्कीच.
तर ते असं थांबायचं नव्हतं, एवढंच होतं डोक्यात की करायचं आहे काही पण करून.
काही करून ते पूर्ण करायचं आहे.
पूर्ण करायचं आहे.
म्हणजे त्या संकटाकडे संकट म्हणून न बघता माझं टार्गेट, माझं गोल जे आहे त्या गोलपर्यंत मला पोहोचायचं आहे.
टार्गेट हां. हां.
या ठिकाणी डॉक्टर अमृता जगन्नाथ दडस हिचे वडील पण आपल्या सोबत आहेत. मी तिच्या वडिलाला विचारेल की तुमच्या मुलीनं आज डॉक्टर बनण्याचं स्वप्न प्रत्यक्षात उतरवलेलं आहे, पूर्ण केलेलं आहे. तर या प्रवासाबद्दल तुम्ही काय सांगाल? आपल्या लेकीच्या या प्रवासाबद्दल ज्या काही अडीअडचणी आल्या असतील किंवा त्याच्यावरती काय पद्धतीनं हा प्रवास राहिला, याच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आता काय आहे, मी शिंगणापूरमध्ये पंचक्रोशीमध्ये कामालाच आहे ना, त्याच्यामुळं आर्थिक बाबतीत कसं झालं, आपली संस्था असल्यामुळं कर्ज मिळायला काय अडचण कधी आलीच नाही ना.
हा.
आमचे चेअरमन बॉडी वगैरे सगळे चांगले लोक आहेत ते, आणि जे वेळोवेळी आर्थिक बाजून मग त्यांनी आपलं कर्ज वितरण मला केलं, कर्जाची वेळेत फेड पण केली.
बर.
त्यामुळे आर्थिक अडचण आल्या पण पतसंस्थेमुळे त्या सुटत गेल्या आणि रात्रंदिवस कष्ट करून ते हप्ते भरत गेलो, त्याच्यामुळे इतकं काय तसं नाही टेन्शन आलं तसं. आणि मुळात असं होतं की बेसिक ही मुलगी डॉक्टर करायची माझ्या डोक्यात नव्हतंच मुळात.
बर.
आता जनरली पालकांचं काय असते, 11वी 12वी करायची, लग्न लावून द्यायचं, 12वीपर्यंत शिक्षण शिकवायचं, एवढंच असते ना साधारण.
हा. येस येस, हा, बरोबर बरोबर.
काय असतं परिसरात हेच आहे ना. मग दहावीला ज्यावेळेस ती राणा केदार पहिली आली वावरेला, त्यावेळेस मी दोघं जण आम्ही गेलो गुणपत्रक आणायला.
हा हा हा.
गुणपत्रक आणायला गेल्यावर तिथं मुख्याध्यापक होते विरकर म्हणून, सोकासंच गाव त्यांचं.
बर.
मग ते गुणपत्र देताना त्या विरकर साहेबांनी आम्हाला मुख्याध्यापकांनी सल्ला दिला, म्हणजे ते चाचणी कल पण असतो, ते परीक्षा असते ती, ते पण त्याचं हा केलं चाचणी, त्याच्यात पण ते वैद्यकीय होतं ना त्याचं.
हा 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 हा. कर चाचणी. हा हा
मग असल्यामुळं ते विरकर साहेब म्हणले तुमची मुलगी डॉक्टर होऊ शकते, तुम्ही सातारा वायशी किंवा मग कराडला सैदापूरला ते HM college सद्गुरू गाडगे मार्ग तिथं ॲडमिट दोन्हीपैकी कुठं पण घ्या, ॲडमिशन होऊन जाईल.
हा.
मग आम्ही ते सायदापूरला घेतलं ॲडमिशन. मग त्यावेळेस त्या विरकर साहेब डोक्यात घातलं की मुलगी डॉक्टर होऊ शकते ही, त्यावेळेस आमच्या डोक्यात आलं की बाबा असं तसं आहे.
या ठिकाणी जगन्नाथ दडस यांनी सांगितलं की या मुलीच्या प्रवासामध्ये तिच्या शिक्षकांनी, त्यांच्या शाळेनं त्यांना जो टर्न दिला, जे स्वप्न त्यांच्यामध्ये जागृत केलं आणि त्याचबरोबर आर्थिक संकट आले त्यावेळेस त्यांची स्वतःची जे काही तिथले मोहीची काय शिंगणापूर मोही पतसंस्था आहे, त्या पतसंस्थेनं खूप सारखं म्हणजे त्यांना मदत वेळोवेळी करण्याचं काम केलं.
शिंगणापूर मोही पंचक्रोशी.
खरं तर आज तिच्या डॉक्टरकीच्या प्रवासामध्ये त्या पतसंस्थेचं, त्या शाळेचं निश्चितपणानं खूप मोठं योगदान म्हणावं लागेल.
फार मोठं योगदान योगदान आहे. पूर्ण संचालक बॉडीचं मला पाठबळ आहे तिथं, पूर्ण संचालक बॉडी.
यदा कदाचित जर समजा ते जर झालं नसतं तर हा प्रवास यदा कदाचित पुढचा थांबवावा सुद्धा लागला असता. परंतु अशा पतसंस्थेचा मी निश्चितपणाने या ठिकाणी मनापासून चॅनलच्या वतीने सुद्धा अभिनंदन करतो की ते तुमच्या पाठीशी, तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी तिच्या शिक्षणाच्या प्रवासामध्ये खंबीरपणे उभे राहिले त्याबद्दल.
आणि मुळात मी 2022ला रिटायर झालोय, पण आमच्या संचालक बोर्डाने सगळ्यांनी हिचं शिक्षण पूर्ण व्हावं म्हणून मला वाढीव 3 वर्ष काम करायला दिलं, परवानगी दिली त्यांनी.
वा वा वा, छान. त्या संचालक मंडळाचं सुद्धा मनापासून कौतुक आहे.
अतिशय अतिशय उपकार आहेत, अतिशय अतिशय.
आणि डॉक्टर अमृता, आज या ठिकाणी तू एवढं छानपैकी म्हणजे शिक्षण पूर्ण केलं, परंतु हे शिक्षण पूर्ण करत असताना तसं पाहिलं तरी परिस्थिती तुझी घराचं अवलोकन केलं तर तशी महाकठीण आहे. माणसांना साधं महाविद्यालयीन शिक्षण द्यायचं म्हणलं तरी परिस्थिती नाही म्हटलं तर बराच खर्च असतो, मेस असतो, कपडे असतात, इन्स्ट्रुमेंट्स असतात, नोट्स असतात, बुक्स असतात, या सगळ्या गोष्टीमध्ये अडचणी ह्या येतच असतात. परंतु एक खंबीर आई वडील तुझ्या पाठीशी उभे राहिले, तुझे नातेवाईक कुणी असतील त्यांनी तुला मदत केली. आता माझी एक तुला असं विचारायचं की या पुढच्या भविष्य काळामध्ये तुझं स्वप्न काय आहे किंवा पुढच्या समाजासाठी, देशासाठी किंवा वैद्यकीय क्षेत्रामध्ये काय स्वप्न पाहतेस तू?
मला पुढे तर नीट PGची सध्या तयारी चालू आहे. पुढे पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं आहे आणि जितकं शिकता येईल याच्यामध्ये तेवढं कमीच आहे या फील्डमध्ये. आणि जेवढी होईल तेवढी लोकांची सेवा करायची आहे. आपण ज्या भागातून आलो आहे तिथे असं नाही आहे, एवढी सुविधा नाही आहेत शिक्षणाच्या. ते पण प्रोत्साहित करायचं लोकांना, जितक्या मुलींनी जे शिकेल तेवढं मला छान वाटणार आहे.
नक्कीच
ते राहिलं.
नक्कीच. तुझ्या या सांगण्यातून निश्चितपणाने आई वडील, आपली मातीशी असणारी नाळ, या कठीण अशा दुष्काळी तालुक्यातनं म्हणण्याऐवजी जिथं बुद्धीचा सुकाळ आहे अशा याच्यातून तू आलेली आहे.
हो.
तुझ्याकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत. मी एवढंच म्हणेन की आता अनेक पालक, अनेक विद्यार्थी या नीटची तयारी करतात, नाही का?
हो.
तर ही नीटची तयारी करत असताना पालक म्हणून, आई वडील म्हणून पालकांनी काय भूमिका घ्यायला हवी असं तुला वाटतं?
आता ही जी नीटची पोस्ट ग्रॅज्युएशनची जी परीक्षा आहे ती असते, खूप कठीण पण असते आणि त्याच्या जागा पण आपल्या कम्पॅरिझनमध्ये MBBSच्या खूप कमी असतात.
तर आपल्या मुलांना जे MBBS झालेत त्यांना फक्त तुमचा सपोर्ट राहू द्या, कारण की प्रत्येक पहिल्या अटेम्प्टमध्ये लागेल असंच नाही आहे. जागाही कमी असतात, सगळे मुलं ते 100% देतात स्वतःचा, पण जरी नाही झालं तरी खचून जायचं नाही आहे, कारण ते परीक्षा तुम्ही जितका प्रयत्न कराल तेवढं होऊन जातं ते. पण पहिल्या अटेम्प्टमध्ये निघेल असं नाही आहे ते, पण अभ्यासाची खूप गरज आहे त्याच्यासाठी.
येस. ओके. <laughs> अतिशय सुंदर असा संदेश तिनं दिलेला आहे की पालकांनी त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे.
हां.
मी ऐकणाऱ्या सर्वांना आवर्जून सांगेन की तिची जी एकंदरीत घरची परिस्थिती मी पुन्हा पुन्हा जे म्हणतोय ते सांगण्याचं कारण असं आहे की प्रचंड प्रतिकूल परिस्थिती आहे. आज ही आई तिची अगदी रोजगारावरती कामाला जाते, तिचे वडील या पतसंस्थेमध्ये कर्मचारी म्हणून काम करतायत आणि अशा प्रसंगी कुठल्याही इतर प्रकारचं येणं नसताना एवढा मोठा प्रवास करणं तसं महाकठीणच, पण जिथं इच्छा असते तिथं मार्ग सापडतो. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर अमृता जगन्नाथ दडस. खरं तर या म्हणजे महाराष्ट्र कन्येनं वैद्यकीय क्षेत्रामध्ये आता खरं तर बऱ्याच क्रीडा क्षेत्र असेल, त्याच्यानंतर शिक्षण क्षेत्र असेल, त्याचबरोबर अनेक इतर क्षेत्र असतील. अगदी कालच्या आपल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये सुद्धा एका आपल्या स्त्रीनंच, महिलेनंच भारताचं तिथं नेतृत्व केलेलं आहे. तर अशा या अमृता जगन्नाथ दडस हिला खूप साऱ्या शुभेच्छा, पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. विशेष करून मी तिच्या आईचा इथं उल्लेख करेन आवर्जून. आई खरं तर आता या ठिकाणी उपस्थित नसली तर तिच्या प्रत्येक निर्णयामध्ये आई तिच्या म्हणजे ठामपणे पाठीमागं उभी होती, तिनं कायम विश्वास दाखवला. आत्ताच वडिलांनी सांगितलं की लोक काय करतात की बाबा एक 10वी 12वी झालं की आपलं लग्न करून रिकाम व्हायचं, परंतु अशा आई वडिलांचं सुद्धा मी कौतुक करेन की ज्यांना रोजच्या जगण्याची भ्रांत आहे त्यांनी आज मुलगी डॉक्टर पदापर्यंत पोहोचवणं हे खरंच त्या आईचं, त्या वडिलांचं खूप मोठं, खूप मोठं धारिष्ट म्हणावं लागेल. त्या आई वडिलांचं सुद्धा आज या महाराष्ट्र देश न्यूज चॅनल असेल किंवा समस्त माण तालुका असेल, सातारा जिल्हा असेल, महाराष्ट्राचा समाज असेल, या सर्वांच्या वतीने मी त्यांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. आणि कुमारी डॉक्टर अमृता जगन्नाथ दडस हिच्या पुढच्या वाटचालीला या ठिकाणी शुभेच्छा देतो. थांबतो, धन्यवाद.
मी साताऱ्याहून महाराष्ट्र देश न्यूज मराठीसाठी मृणालिनी यम.